पाटील माझा ऐके कस मोर्चा तुम्ही करा साहेबांची ओळख आहे आणि ओळखाशी काय उद्योग आहे काय काहीच्या बद्दल दोन दिवसापूर्वी पेपरला काय बातमी आहे अरे तुम्हाला स्वतःची धंदे नीट करता येत नाही बाप दाद्यांनी एवढं गर्देच ठेवलेलं होतं ते तुम्हाला सांभाळता येत नाही आणि तुम्ही बावीस हजार सरांना सांगतात दादा पाहिजे एक कोटी आहेत बारामतीच एकाचं ऑपरेशन करायचंय एक कोटी रुपये दिले आणि पैसे देत अरे तुमचा प्रपंच कुणाच्या हातात द्यायचं आता त्या ठरवा क्रॉस शूटिंग हो वगैरे होता से भीस बता देखा देखा दे का प्रत्येकाने तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्हाला वीस मत द्यायचा अधिकार आहे द्या भर्गवाल्याचा अशोकला मला वाटतं सहा मत होते सात अशोक किती मत आहेत त्याला एक गोवर्गाचं दोन महिला एक एस सी एस टी एक एलटी एकोणीस सहा सहा ते तीन एक नऊ आणि सहा मत त्यांना त्या ठिकाणी गेला कि जिथं कम्पर्स दिसेल तिथं पुढे मारायची किती असेल ते बघा दुसरं काही बोलू नका नाही तर हिमाची भाऊकी हिमाची गावकी हिमाचं असं ही तसं तस काय काही नाही ही जातीचं नाही पाठीचा नाही धर्माचं नाही पंधराचा नाही शेतकरी तुमची माझी जात आहे बाकी काही बघू नका तुम्हाला ह्याच्यात बाहेर निघायचं असेल तर हे आपल्याला करावं लागेल कारण मी जेवढा उच पिक तर माझं सगळं छत्रपतीला जातो मलाही दुःख आहे आपल्यापेक्षा धक्कामुळे जास्त जात असेल की मोठा भागात आपण त्याच्या मानून छोटे ठीक आहे जो तो कर्तृत्वाने पुढे जात असतो पण समोरच्या हातामध्ये काही नाही ते अशा गप्पा मारतात की पेपरला बातम्या बसलं आम्ही असं करू आम्ही तसं करू अजिबात ते काही करू शकत नाही आपण नीटपणे विचार करा त्याच्यामध्ये नाराजी मनामध्ये करू नका लोकसभेला विधानसभेला काय झालं असेल झालं गेलं काही गेला वेळ आलं ते बसू नका त्या प्रकारे विचार करून प्रपंचाचा विचार करा आपल्या पोराबळांचा विचार करा आपल्या घरामध्ये सुना आलेल्या असतील तर सुनांचा विचार करा आपल्या इथं नातवंड आले असतील तर त्यांचा विचार करा आणि त्या पद्धतीनं कप शिक्षित जाऊन आपण आपलं पवित्र मत द्या आपल्याला लगेच काही जागी ठिकाणी फिरवल्यासारखे बापू लगेच भाव देणारे कसं नाही त्यांना मलाही मदत करावी लागेल एनसीडीसी कडनं देखील काही बाबतीमध्ये आपल्याला तिथं एक कमिटी आहे प्रस्ताव तिथून मुंबईला तिथे एक कमिटी ती बाबासाहेब पाटलाच्या अध्यक्षतेखाली आहे त्याच्यात काही मंत्री आहे त्याच्यात आहे त्याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आहे जयकुमार गोरे दादाजी भुसे आणि दत्ताबा आणि ती कमिटी शिफारस करते आम्ही कॅबिनेटने त्यांना अधिकार दिलेला आहे ह्याच्यात फक्त तुम्हाला नुसतं ऊस घालून चालणार नाही तुम्हाला जास्त रिकव्हरी असणारा ऊस आपल्याला एआयचा वापर करावा लागेल कोई कार्यक्रम आम्ही राबू त्याच्यामध्ये राज्य सरकारकडनं जे काही सहकार्य लागेल ते मी त्या ठिकाणी घेईन आत्ता उन्हाळ्याचा कॅजॉन संपूर्ण चालू आहे कॅजॉन बंद केलेला नाही आणि पाऊस कडेपर्यंत पर बंद करणार नाही पण आपले फाटे बिटे पण चांगले करावी त्याच्यात अशा काही बाबरीत काय काय उभं की पाणीच खाली जायचं त्याच्यावर जा तिथेही काम ला करावं लागेल उद्या मला ला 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 यांत्रिकी विभागाची मशिनरी आणावी लागेल आपण त्याच्यामध्ये पण मगाशी दत्ताभाव बोलला आम्ही दोघं ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस आम्ही काय फक्त तुम्हाला छत्रपती कारखान्याच्या करता उपयोगी पडणार नाही आम्ही तुमचे रस्ते असतील पाण्याच्या योजना असतील आमचं चाललंय कृष्ण भीमा स्थिरीकरणाचं पाणी इकडं आणायचं आणि इकडून उजनीमध्ये घालायचं त्या उजनीमध घालून आपल्याला कसं अधिकचं पाणी देता येईल या पद्धतीनं नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करायचा आहे मशिनरीमध्ये देखील काही बदल करायचे असेल तर वसंतदा शिवडेंडीचा सल्ला आपल्याला घ्यावा लागेल बऱ्याच गोष्टी आपल्याला कराव्या लागतील त्या किल्ल्याशिवाय अत्यंत नाही तिथं बघा मला वाटतं पृथ्वीराज घोटपानी बोलत असताना छत्रपती शिक्षण संस्थेचा उल्लेख केलाय तिथं मला लक्ष घालावं लागेल मी आत्ताच काही काही उद्योगपतींशी बोलतोय की मला सी एस आरचा निधी लागेल एकतीस मार्च झाल्यानंतर ज्याचा नफा जेवढा असतो त्या प्रमाणामध्ये त्यांना सी एस आर खर्च करावा लागतो आणि तुमच्यामुळं माझी राज्यात आणि देशात पण काही महत्वाच्या उद्योगपतींची ओळख आहे वीस शब्द टाकल्यानंतर आपल्याला मदत होऊ शकते म्हणजे मी कुणाला सांगितलं की कोटी द्या दोन कोटी द्या पाच कोटी द्या तर माझ्या शब्दातील पर्यंत रक्कम आपल्याला देतील आपल्याला छत्रपती शिक्षण संस्थेमध्ये पण बऱ्याच गोष्टी करायच्या आणि मी पहिल्यांदा नव्हते की भागच घ्यायचा नाही पण नंतर ना मी म्हणलो की आपण चुकीचं वागतो आप या शेतकऱ्यांनी आपल्याला पहिल्यांदा संधी दिली म्हणून आपण छत्रपती कारखाने कार्यक्षेत्राला माहिती झालो नंतर बँकेत गेलो बँकेमुळे चिल्ल्याला माहिती झालो बारामतीकरांच्यामुळं तुमच्यामुळं मी खासदार झालो त्याच्यामुळं देशात माहिती जातो आणि मग मी माझ्या लोकांना अडचणीमध्ये महिने ठेवू शकत नाही त्याकरता मागच सगळं आम्ही सोडून दिलं आणि आपला कारखाना पहिले दिवस चांगले आणायचे या मुद्द्यावर आम्ही एकत्र आलेलो आहे